नमस्कार मित्रांनो, चला आम्ही एक घोरपट सोडवायला आलेलो आहे. झाडामध्ये अडकलेलं आहे, हे बघा. घोरपट सोडवायला मयू आणि मी आलेलो आहे. मयू पण आहे माझ्याबरोबर, कॅमेरा धरून आहे तो. ही घोरपट इथे अडकलेली होती सकाळपासून, ते मला माहीत नव्हतं, आता समजलं, तेव्हा सोडवायला आलो आहे. चला आम्ही आता घोरपट सोडवायला चाललो आहे, तिला सोडून लावतोय आता. झाडं आहे ह्याचं पूर्ण कापून टाकतोय मी कोयतीने आता. हे बघा, झाडामध्ये अडकले आहे. इथे घोरपड होई, हे आम्ही बाकी कोयतीने कापून टाकतोय. इथे एक आदलं अडकलं, तिला खायला आली होती ती. दिसतंय?
दिसतंय.
जवळ ये.
तर नमस्कार, आम्ही आता चाललो घोरपट सोडायला.
ही बघा, सोडून देतोय.
तिला आता सोडून देतोय, ते इथून जाऊन दे ती घोरपट.
इकडे सोडून,
2 दिवस अटकली होती झाडामध्ये, तर आम्ही तिथं आता सोडतोय.
गेले आहे. तेव्हा पळते तिकडे, हे बघा.
तिकडे जातो आता परत.